नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. ठीक आहे, आपण बघतोय उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. लक्षात घ्या, मार्केट ऑल टाईम हायच्या आसपास आल्यानंतर आता जवळपास कॉन्सल्टेट होते, जवळपास काय टाईम स्पेंडिंग मार्केट बघायला मिळते, साईडवेज तुम्हाला बघायला मिळालं. ठीक आहे, सकाळीच्या लेवलचा जर आजचा ट्रेड जर तुम्ही घ्यायचा विचार केला असता तर डेफिनेटली हाय तुटला होता आपल्या अनालिसिसप्रमाणे, पण 23,400च्या आसपास जवळपास 50 पॉईंट तरी तुम्हाला वरच्या टार्गेट बघायला मिळाले. त्याचबरोबर त्याच्यानंतर थोडीफार ही प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळाली, मग मार्केट साईडवेज होतं आणि त्याच्यानंतर आता निगेटिव्ह थोडाफार विषय कसा आहे, टॉपला आपल्याला काय आपला जो मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे हा मार्केटने क्रॉस करून त्याच्या आसपास इथे जवळपास काय म्हणू शकतो, या लेवलच्या आसपास एक आपण काय म्हणू शकतो कन्फर्मेशन देऊन मार्केट खाली दिशेने चाललेलं आहे, हे लक्षात असू मग 23,234पर्यंत. आता जवळपास हे सेलिंगचा विषय असू शकतो का? Definitely yes. So आता विचार काय करू शकतो आपण ट्रेड घेताना, सुरुवातीला ही जी लेवल आहे किंवा ही जी आपली इथे जी आपले जो सपोर्ट रेंज जी आहे ही थोडीफार आपण खाली सरकून ह्या रेंजच्या आसपास ॲड करून घेऊ. ठीक आहे, आता ट्रेड कसा होईल, सर्वात महत्त्वाचा विषय लक्षात घ्या, ऑलरेडी मार्केटने एक मोठी मुवमेंट आपल्याला दिलेली आहे. सो आता थोडाफार टाईम स्पेंडिंगचा विषय होऊ शकतो. सो मार्केट जर खाली आलं तर बिअरिश टू साईडवेज आपण क्लिअर आपण एक्सपेक्ट करू शकतो. कसं? बिअरिश टू साईडवेज मार्केट, हे सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, सो त्याचबरोबर मार्केट जर इथून खाली येत असेल तर डेफिनेटली 23,334च्या खाली जवळपास ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जर खाली येत असेल, ही 100 पॉईंटची रेंज आहे, कोणती 23,250 ते 23,350. सो ही आपल्यासाठी आत्ता नो ट्रेडिंग झोन झालेली आहे, हे लक्षात असू द्या. सो या नो ट्रेडिंग झोनच्या खाली जर टिकत असेल, म्हणजे जवळपास या रेंजमध्ये ओपन होऊन जर खाली येत असेल तर 23,300 आपण म्हणू शकतो किती 32च्या लेवलला कुठेतरी आपण सॉरी 23,232च्या खाली कुठेतरी टिकल्यास आपण ह्याच्या खाली कुठेतरी सेल करण्याचा प्रयत्न करू शकतो निफ्टी, हे लक्षात असू द्या. मजबूत टार्गेट खालच्या दिशेने आपल्याला बघायला मिळू शकतं जर लेवल तुटली तर. ठीक आहे, आणि टार्गेट असणार आहे आपला पहिला चांगला सपोर्ट ग्रेड झोन कोणता, 23,150च्या आसपासचा पहिलं प्रॉफिट बुक करा या लेवलच्या आसपासचं. ठीक आहे, त्याचबरोबर आता इथून मार्केट खाली आलं तर लक्षात घ्या, सुरुवातीला लगेच सेल करायचं म्हणजे लगेच ॲग्रेसिव्ह जायचं नाही. सुरुवातीच्या 15 मिनिटं असेल तर एवढं प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. मग इथून कुठेतरी बाउन्स बॅक ओपन होईल, मग त्या डिरेक्शननुसार तुम्हाला ट्रेड करायचं आहे, लक्षात असू द्या. पण एकदम गॅप डाऊन ओपन झाला 23,158च्या आसपास, मग ही लेवल कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न करत असेल, होल्ड करून जर वरच्या दिशेने जात असेल तर डेफिनेटली सी बाय करा. पण जर होल्ड करून जर वरच्या दिशेने जात असेल आणि 23,234ची लेवल खालून जर वरच्या दिशेने पार करत असेल डेफिनेटली कॉल बाय करू शकता. बरं, वरती जवळपास 40-50 पॉईंट आरामात तुम्हाला बघायला मिळू शकतं विरुद्ध दिशेने, म्हणजे मार्केट परत एकदा ह्या रेंजमध्ये बघायला डेफिनेटली तुम्हाला निफ्टी मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, परंतु जर रेंज जवळपास ह्या रेंजमध्ये राहून जर कुठेतरी ब्रेकआउट देत असेल तर डेफिनेटली मग कुठेतरी 23,358च्या कुठेतरी होल्ड केला तर वरती बाय करू शकता. की एकदमच गॅप अप झालं तर डेफिनेटली हे लाल लेवल जी आहे ती आत्ताचीच लेवल आपण म्हटले 23,350 किंवा 5800 पकडा, त्याच्यावरती कुठेतरी होल्ड करत असेल तरच बाय करा, अन्यथा बाय करायचा विचार करू नका, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता निफ्टीनंतर आपण बँक निफ्टीचा विचार करणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सर्वांना सांगतो, निफ्टीपेक्षा जर कोणी ऑल टाईम हायच्या लेवलपर्यंत पोचलेला नाही आहे ती म्हणजे आपली ग्रेट लाडकी बँक निफ्टी, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, बँक निफ्टी पोचलेली नाही आहे अजून. ऑल टाईम हायची लेवल कुठे 51,000च्या आसपास आहे, म्हणजे खूप लांब आहे आता सध्या तरीचा आता विषय केला. सो आता तिथपर्यंत बँक निफ्टीला पोहोचणं गरजेचं आहे का? उत्तर आहे हो, तिथपर्यंत बँक निफ्टीला पोहोचणं गरजेचं आहे. आणि बँक निफ्टी पोहोचेल का? उत्तर आहे हो, पोहोचेल. आता लक्षात घ्या, मार्केट जे आहे आता करंटचा जर आजचा जर विचार केला तर आज जवळ डेफिनेटली विचार करू शकतो ही रेंज तोडली होती आणि डेफिनेटली तोडणारच होती. 50,000ची तोडली आणि 200 पॉईंट सलग वरती गेली पहिली 15 मिनिटाची कॅन्डल, म्हणजे जवळपास 50,250पर्यंत गेली. ठीक आहे, म्हणजे ह्या रेंजपर्यंत मार्केट गेलं होतं वरती, पण त्याच्यानंतर काय आलं, थोडंफार ह्या लेवलच्या आसपास रिजेक्शन घेऊन मग मार्केट आतमध्ये आलं आणि मग डेफिनेटली आपल्याला साईडवेज जी आहे आज जवळपास मार्केट थोडंफार आपल्याला बघायला मिळालं, हे लक्षात असू. कशामध्ये? ते म्हणजे निफ्टी बँकमध्ये. आता निफ्टी बँकचा विचार केला तर डेफिनेटली ही जी रेंज आहे ना, कोणती ही जी रेंज आहे, ही रेंज आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मेन जवळपास आपण म्हणू शकतो ती जे झोन आहे ती आपल्यासाठी कशी आहे, 400-500 पॉईंट आपण पकडू शकतो, आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे ओव्हरऑल पकडायची असेल तर. या रेंजमध्ये अजून ट्रेड जर घ्यायचं असेल तुम्हाला, ठीक आहे, साईडवेजमध्ये, तर मग छोट्या टाईम फ्रेमवरती जायला लागणार, 3 मिनटं पकडा किंवा 5 मिनटं पकडा. ठीक आहे, या दोन बेस्ट टाईम फ्रेम आहेत आपल्याला हे साईडवेज मार्केट ट्रेड करण्यासाठी, हे लक्षात असू द्या. परंतु जर लेवल जर ही तोडली असेल जवळपास कोणती ही तोडायची असेल मार्केटला तर परत मार्केटला वर जायला लागेल आणि जर मार्केट वर गेलं तर डेफिनेटली 50,000ची लेवल जी ती आज एकदा, दोनदा, तीनदा, जवळ 3 वेळा रिजेक्शन घेतलेला मार्केटने. सो त्या रेंजच्या आसपास परत चौथ्या वेळेला तर ब्रेक करू शकतो का? डेफिनेटली येस, कारण आत्ता कुठेतरी मग बायस एक पॉवर जी आहे थोडंफार जास्त लावण्याचा विचार करू शकता, लक्षात. पण जवळपास गॅप ओपन झालं तर मग 50,000ची रेंज आहे, म्हणजे आज जे होल्ड केलं नाही तर डेफिनेटली उद्या होल्ड करणं गरजेचं आहे. पहिली 5 मिनिटाची कॅन्डल जर गॅप ओपन झालं तर मग बिंदास्त आपल्याला वरच्या दिशेने एक मुवमेंट जी आहे एक कंटिन्युअस बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. परंतु जर मार्केट जर खाली आलं तर लक्षात घ्या 39,500 हा एक चांगला सपोर्ट रेंज आहे, ती म्हणजे ही निळी लाईन. जर या निळ्या लाईनीखाली जर कुठेतरी होल्ड केला कोणती 39,500च्या खाली तर डेफिनेटली तिथे आपण पुट बाय करू शकतो आणि टार्गेट एक 100 150 पॉईंट जरी घेतला तरी खूप झालं बँक निफ्टीच्या दृष्टिकोनातून ट्रेड बघायचा झाला तर, हे लक्षात असू द्या. आणि तसं उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी असणार आहे, सो उद्या त्याच्यानुसार आपल्याला कळेल मार्केट कसं बिहेव करेल. पण उद्या जर डेफिनेटली पॉझिटिव्ह लेवलला ब्रेकआउट पाहिजे असेल आपल्याला तर ह्या रेंजच्या वरती होल्ड करायला पाहिजे 50,000च्या वरती, एवढं निश्चित आहे. पण जर सेलिंग जवळपास आहे किंवा आपण म्हणू शकतो थोडंफार प्रॉफिट बुकिंग थोडंफार खाली घ्यायचं असेल तर डेफिनेटली 39,500च्या खाली कुठेतरी होल्ड करणं गरजेचं आहे, त्याच्या खाली आपण सेल करू शकतो. पण सेलिंग करायची असेल तर सेलिंग आत्ताची सेलिंग लक्षात घ्या, सेलिंग दोन प्रकारची आहे. पहिली सेलिंग ही लक्षात घ्या, ह्याला आपण म्हणू शकतो फॉल, आणि फॉलला आपण कसं करायचं असतं, एक जवळपास ॲग्रेसिव्ह सेल करायचं असतं, म्हणजे कसं एक प्रत्येक मुवमेंट तुम्हाला एक चांगला मोठा प्रॉफिट काढून देते, ते लक्षात असू द्या. परंतु जर तुम्हाला ह्या टाईपची सेलिंग कुठेतरी करायची असेल, कोणती ही सेलिंग, ही सेलिंग म्हणजे काय, ही प्रॉफिट बुकिंगची सेलिंग किंवा आपण म्हणू शकतो थोडाफार मार्केटची आहे. एक वरच्या मुवमेंटनंतर एक थोडाफार म्हणू शकतो ना बाय सेल बाय सेल, म्हणजे जवळपास काय एक मार्केट जेव्हा एक लो बनवायला येतो, सो तेव्हा तेव्हा त्या लोमध्ये सुद्धाही थोडाफार हा डाऊन ट्रेंड असतो. मग हा जर कॅप्चर करायचा असेल ना, हा आपण थोडक्यात म्हणायचं कसं आहे की ऑलरेडी अप ट्रेंडमध्ये मार्केट आहे, हा थोडाफार पुलबॅकचा जो आहे, मग याच्यावरती कसा ट्रेड करायचा, ट्रेड घेताना थोडाफार विचार करून ट्रेड घ्या आणि त्याचबरोबर तुमचे एक्झिटसुद्धा प्रॉपर करायचे असतात, हे लक्षात घ्या. फॉलला ट्रेड आपण वेगळ्या प्रकारे करतो, ते डोज आपण टाकलं तरी ते प्रॉफिट होतं, पण इथे तसं नसतं, इथे तुम्हाला प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे आणि ठराविक पॉईंट्स बुक आल्यावरती तुम्हाला बुक जे आहे हे डेफिनेटली करायचं आहे मार्केट, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. सो आत्तासुद्धा तोच विषय आहे. जर लेवल तोडून जाल तर परत मार्केट 39,250 39पर्यंत तुम्हाला मार्केट आरामात बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. आणि माझ्यामध्ये तुम्हाला समजते मला काय नक्की सांगायचं आहे, कशा लेवलला तुम्ही प्रॉफिट जे आहे ते या ठिकाणी बुक करू शकता किंवा अशा ठिकाणी तुम्ही कशा प्रकारे तुम्ही ट्रेड करू शकता. समजलं आहे का सांगा. निफ्टी बँक निफ्टीचे अनालिसिस आणि उद्यासाठीचा सिम्पल क्लीन क्लिअर सेटअप, काही त्याच्यामध्ये आपण ॲडव्हान्सली ॲड केलं नाही आहे, with price action with psychology. समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सारे लोक लाईक करत नाही आहेत, खूप सबस्क्राईब करत नाहीत, खूप आणि मराठी माणसांपर्यंत पोचवत नाही. तो सगळ्यात जास्त लोकांपर्यंत आपला चॅनल पोचवा. ठीक आहे. आणि त्याचबरोबर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही डेफिनेटली कमेंट करा, तिथे उत्तरं डेफिनेटली दिली जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.